नवरात्रीच्या आजच्या 6व्या दिवशी आणखीन एक प्रॉपर्टी आज पाहणार आहोत, ती आहे sea View. पण त्याआधी सुद्धा तुम्ही जर WE R कोकणच्या चॅनलवरती मागील 5 दिवसामध्ये अपलोड झालेल्या गुहागर बीचच्या जवळपासची 3 गुंठ्याची NA property, 27 एकरचा मोठा ॲग्रिकल्चर प्लॉट, चिपळूण गुहागर हायवे टच 44 गुंठे आणि फार्म हाऊस करता तयार असलेली बागायती 112 गुंठ्याची जर पाहिली नसेल, त्याचप्रमाणे कालच्या एपिसोडमध्ये असलेला sea View प्रॉपर्टी पाहिली नसेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आणि नवरात्र स्पेशल उद्या येणाऱ्या प्रॉपर्टीच्या जर तुम्हाला अपडेट मिळवायचे असतील तर WE R Konkan चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. त्याचप्रमाणे आमचे फेसबुक आणि इंस्टाग्रामचे सुद्धा अकाउंट आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीच्या अपडेट्स ह्या लगेच व सोप्या पद्धतीने लगेच मिळू शकतात. आजची नवीन प्रॉपर्टी आहे गुहागर वरचा पाट या ठिकाणी, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. कालच्या प्रॉपर्टीप्रमाणेच आजची ही सुद्धा प्रॉपर्टी एक sea View प्रॉपर्टी आहे, जिला जवळपास 180 डिग्रीचा sea View मिळतो. तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये जर छोटे बंगलो करून विकायचे असतील तर ते तुम्ही करून विकू शकता, कारण की ही प्रॉपर्टी एक NA property आहे आणि तिला मोठा असा sea View सुद्धा या ठिकाणी मिळत आहे. प्लॉट हा टेबल नसून स्लोपमध्ये आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण कमर्शियली या प्लॉटचा वापर करू शकतो. रिसॉर्ट किंवा हॉटेल्स, त्याचप्रमाणे छोटे बंगलो करून सेल करण्यासाठी हा एक उत्तम पर्याय तुमच्यासाठी ठरू शकतो, कारण की या प्लॉटच्या कुठच्याही स्पॉटवरून तुम्हाला sea View हा क्लिअर दिसणार आहे. आणि बीचकडे जायचे जरी असेल तरीसुद्धा आपण या प्लॉटवरून जाऊ शकतो. या प्लॉटला डांबरी रोड असून 36 ते 37 मीटरचा अप्रॉक्सिमेटली फ्रंटेज या ठिकाणी आपल्याला मिळतोय. आयताकृती असा हा शेप आहे. हा प्लॉट पूर्णपणे जमीन मालकाने क्लीन सुद्धा केलेला आहे. डांबरी रोड टच असलेल्या या प्लॉटला इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय सुद्धा जवळच आहे. सुरुवातीलाच मी म्हटल्याप्रमाणे हा प्लॉट चढ उताराचा आहे. या प्लॉटपासून पुढे अर्धा ते 1 किलोमीटरवरती बीचकडे जाणारा रस्ता सुद्धा आहे. या प्लॉटची सरकारी मोजणी सुद्धा झालेली आहे. सरकारी मोजणी होऊन या प्लॉटला हद्दीवरती डिमार्केशन सुद्धा करण्यात आलेले आहे. हद्दीचे पोल तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत असतील. ही एक NA property असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखल्याची सुद्धा गरज नाहीये. या प्लॉटवर जर तुम्हाला यायचे असेल तर गुहागर बस डेपोपासून 4.5 ते 5 किलोमीटरवरती टुवर्ड्स वरचा पाट या ठिकाणी आपण येऊ शकतो आणि हा प्लॉट पाहू शकतो. क्लिअर टायटल आणि क्लास 1 अशी ही जागा असून या जागेचा एकच सातबारा आहे.
तुम्ही जर कोकणामध्ये गुहागर बीचच्या जवळपासच्या एरियामध्ये sea view property पाहत असाल तर नक्कीच हा प्लॉट तुमच्यासाठी एक उत्तम ऑप्शन ठरणार आहे, कारण की अशा प्रकारचे sea view property हा रेअर केसमध्ये अवेलेबल होता. अशाच प्रकारची एक sea view property कालसुद्धा ह्या प्लॉटच्या जवळपास आम्ही पोस्ट केली होती. त्याचा एरिया होता 18 गुंठे. तो सुद्धा तुम्ही काल आम्ही अपलोड केलेल्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. त्यामुळे दोन्ही ऑप्शन्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत, कारण की हे दोन्ही ऑप्शन्स जवळजवळच आहेत. ही जर प्रॉपर्टी तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही साईट व्हिजिटसाठी प्लॅन करू शकता. साईट व्हिजिट करण्या अगोदर आम्हाला 1 ते 2 दिवस अगोदर नक्कीच कळवा. तुम्ही साईट व्हिजिट केल्यानंतर हा किंवा WE R कोकणच्या कोणत्याही प्रॉपर्टी तुम्हाला आवडल्या तर सेल डेटपर्यंत नव्हे तर प्रॉपर्टी पूर्ण तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो. आजच्या या 6व्या दिवशी ही प्रॉपर्टी आम्ही लॉन्च केली आणि इथून पुढे पुढील 9 दिवसामध्ये जर ही प्रॉपर्टी साईट व्हिजिट करून तुम्ही जर बुक केलात तर तुम्हाला ब्रोकरेजमध्ये 50% डिस्काउंट हा आम्ही देणार आहोत आणि हा डिस्काउंट फक्त आजपासून पुढे 9 दिवसाकरिताच आहे. त्यानंतर रेग्युलर 2%चे ब्रोकरेज हे घेतले जाईल. या प्रॉपर्टीची एकूण किंमत आहे 1 करोड 60 लाख रुपये व ती निगोशिएबल सुद्धा आहे. तर अशा या NA प्रॉपर्टीमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आम्हाला कॉल करून कळवा. आणि उद्या येणाऱ्या नवीन प्रॉपर्टीचे अपडेट जर तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्रायबर झाले नसाल तर सबस्क्रायबर व्हा, कारण की ह्या प्रॉपर्टी फक्त सबस्क्रायबर यांनाच दिसणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब, व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामला फॉलो करा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉलसुद्धा करू शकता. Thank you.